Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. करजगी जत गावात मराठी शाळेअभावी नागरिकांचा संताप. मनसेच्या कृष्णा कोळी यांची मराठी शाळा सुरू करण्याची जोरदार मागणी. महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात वसलेल्या जत तालुक्यातील करजगी गावात आजही मराठी शाळेचा अभाव असून येथील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कन्नड माध्यमाच्या शाळेत जाण्याची वेळ येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात राहूनही मराठी विद्यार्थ्यांना मातृभाषेऐवजी कन्नड भाषेत शिक्षण घेण्याची सक्ती होत असल्याने ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. करजगी हे गाव कर्नाटक सीमेलगत असल्याने या भागात कन्नड भाषेचा प्रभाव अधिक आहे. मात्र गावाचे प्रशासकीय अस्तित्व महाराष्ट्रात असल्याने येथील नागरिकांना आपल्या राज्याची आणि मातृभाषेची ओळख टिकवून ठेवण्याची अपेक्षा आहे. दुर्दैवाने गावात एकही मराठी माध्यमाची शाळा उपलब्ध नसल्यामुळे अनेक मराठी भाषिक विद्यार्थ्यांना नाईलाजाने कन्नड माध्यमाच्या शाळांमध्ये शिक्षण घ्यावे लागत आहे. ग्रामस्थ सांगतात की, आमची मुलं महाराष्ट्रात असूनही मराठी शिकू शकत नाहीत, हे फार दुःखद आहे. मराठी भाषा, संस्कृती आणि शिक्षणाचा अभाव भविष्यात मराठी अस्मितेला धक्का देणारा ठरू शकतो. आमच्या अनेक पिढ्या इथे राहिल्या, वाढल्या, पण आता आमच्या मुलांना त्यांच्या मातृभाषेपासून दूर जावं लागतंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर यांनी करजगी गावात तात्काळ मराठी भाषा सुरू करण्याची जोरदार मागणी केली आहे. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की मराठी विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात जाऊ देणार नाही. जर लवकरच मराठी शाळा सुरू झाली नाही तर मनसेकडून आंदोलन छेडले जाईल. कृष्णा कोळीसर पुढे म्हणाले की, महाराष्ट्रात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचं शिक्षण मातृभाषेत मिळणं अत्यावश्यक आहे. करजगी गावातील स्थिती ही प्रशासनाच्या उदासीनतेचं द्योतक आहे. आम्ही हा प्रश्न विधानसभेपासून मंत्रालयापर्यंत नेणार आहोत. काही पालकांनीही हा मुद्दा स्थानिक प्रशासनाकडे अनेक वेळा मांडला असून शिक्षण विभागाकडेही निवेदन देण्यात आले आहेत. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. एक स्थानिक शिक्षक सांगतात, करजगी गावात मराठी शाळा सुरू झाल्यास अनेक विद्यार्थी मराठी माध्यमातून शिक्षण घेतील. या भागात मराठी भाषिकांची संख्या लक्षणीय असूनही शासकीय दुर्लक्ष होत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.